या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. शहर उत्तरचे आमदार तथा माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या स्थानिक विकास निधीतून गोविंदराज नगर येथील अंतर्गत चार सिमेंट रस्त्यांच्या कामाचा शुभारंभ रविवारी दुपारी करण्यात आला. विडी घरकुल येथील गोविंदराज नगरच्या गुंडला घर ते अन्नलदास घर, मिट्टा घर ते मार्गम घर, जक्कन घर ते माकम घर आणि येमूल घर ते नक्का घरापर्यंतच्या आठ लाख सत्तेचाळीस हजार रुपयांच्या सिमेंट रस्त्यांच्या कामाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते नामफलकाचं फीत कापून करण्यात आला. तसेच या ठिकाणी होणाऱ्या रस्त्यांच्या कामाचा पूजन जगपती मिठ्ठा यांच्या पत्नी सौ मिठ्ठा आणि पत्रकार व्यंकटेश दोंता यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांचा सत्कार गोविंदराज नगरमधील ज्येष्ठ नागरिक मार्गम काका यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पत्रकार व्यंकटेश दोंता यांनी गोविंदराज नगरमधील अंतर्गत आणि मुख्य रस्त्यांबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांच्याकडे गोविंदराज नगर गणेशोत्सव मंडळाच्या श्रींच्या पूजेसाठी आला असताना येथील समस्या सांगितली होती. त्या समस्येतील अंतर्गत रस्ते मालकांनी मंजूर केल्यात. आता उर्वरित मुख्य रस्ता आणि उरलेलं काम व्हावं अशी इच्छा व्यक्त केली. याला आमदार विजयकुमार देशमुख यांनी तेही काम लवकरच होईल असं आश्वासन दिलं. या कार्यक्रमाप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष बाळकृष्ण अवधूत, सचिव व्यंकटेश दोंता, शंकर श्रीकोंडा, चक्रधर अन्नलदास, हिरालाल माकम, अनिल कोसकी, उमेश गायकवाड, राजेश मामड्याल, विनायक ताला, किरण रच्चा, दिनेश दुडम, उमेश कामूर्ती, श्रीनिवास गुंडला, जगपती मिट्टा, अंबादास संघा, सत्यनारायण गड्डम, श्रीनिवास नक्का, श्रीशल बंदगी येमूल यांच्यासह सिद्धार्थ मंजली, प्रकाश मंता, भास्कर मरगल, नरेश दासरी, शेखर इगे, अरविंद बदलापुरे, रोहन सोमा, निलेश चिलवेरी यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
जे इंटरनल रस्ते होते त्या रस्त्याला काम झालं नव्हतं. मालकांना आम्ही मागच्या वर्षी विनंती केलं, त्या विनंतीला मान देऊन त्यांनी या प प्रत्येक जे जे बोळ आहेत त्या बोळातले रस्त्याचं काम मंजुरी दिले आहे. त्यातलं पहिल्या टप्प्यातलं काम आज सुरुवात होत आहे. मालकांचं या गोविंदराज नगरच्या सर्व रहिवासींच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. त्यांनी पुढचेही जे काम आहेत ते तातडीनं करावं असं मी त्यांना विनंती करतो.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत.
न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.